श्री गुरुचरित्र अध्याय चौथा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वती नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताय नम त्रयमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला हे मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे प्रथम मी तुला अखिल ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते त्यात हिरण्यगर्भ झाले तेच रजगुणापासून निर्माण झालेले ब्रह्म त्याला आज ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवणी निर्माण केली दहा दि। दिशा मन बुद्धी वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्त क्रतू आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसुया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबास होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर्य घेईन की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्वदेव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्री अनुसूया यांची सगळी हकीकत सांगितली इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसुया असामान्य प्रतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विनमुख करीत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नि थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी उपाययोजना करा नाही तर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात चाकरी करत राहावे लागेल देवांचे गाराणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पातिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू नाहीतर यमलोकाला पाठवू असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सत्य अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेष धारण केला मग ते तिघेजण ऋषींच्या आश्रमात गेले त्यावेळी अत्र ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसुया आश्रमात एकटीच होते ते अनुसुयाला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाट तुमच्या आश्रमात सदा संतर्पण चालू असते अतिथी अभ्यंगतांना इथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाहीतर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसुवेला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसावयास दिले त्यांना अर्धपाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाली आपण स्नान, स्नान करून या तोपर्यंत पाने वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसुयेने त्यांना बसावयास पाठ दिले पाने मांडली व अन्न वाढावयास सुरुवात केली तेव्हा ते, ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसुया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सतीसाधवी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाही आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहे नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेई असा विचार करून अनुसूया त्या भिक्षूंना तथास्तू असे म्हणून आत गेली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले आणि काय आश्चर्य त्या क्षणी या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीते गाऊ लागली ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची शुधान होती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याचवेळी अनुसवेळेला वात्सल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाहण्यात ठेवून झोपविले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसुएच्या तपबोलाने तिची बाये झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अथशी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले अनुसूयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली ही तीन बाये म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अतिऋषींनी अंतज्ञानाने अंतर्ज्ञानाने ओळखले होते तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश अति ऋषींपुढे प्रकट झाले आणि त्यांना कोणताही वर मागण्यास सांगितला तेव्हा ते, ते अनुसूयेला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न आहे इच्छा असेल तो वर माग तेव्हा अनुसूया हात जोडून म्हणाली नाथ हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या अत्री म्हणाले हे देवश्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर ता पुत्ररूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थाने गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाले श्रीविष्णू दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अनुसूयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व द्रवास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अत्रि अनुसूयेचा पुत्र श्रीविष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला अत्रि म्हणून आत्रेय व अत्री अनुसुयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्धमुनींनी नामधारकाला दत्त जन्म अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्धमुनींना म्हणाला श्री गुरु दत्तात्रयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा सिद्धयोगींनी तथास्तू म्हटले अशा रीतीने श्री गुरुचरित्र अध्याय चौथा समाप्त ओम श्री चिंतन श्री गुरुदेव गुरुदेवदत्त